नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुधीर हिवसे, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक, समुद्रपूर. आज आपण आपले सोयाबीन उत्पादक शेतकरी श्री घनश्याम भाऊ भुरे यांच्या शेतावर आपण इथे हिवरा, तालुका समुद्रपूर इथे आलो आहे आणि यांनी सोयाबीनची लागवड ही केली आहे. ही सर्व पट्टा पद्धतीने केली आहे आणि आपण पाहू शकतो की यांनी सर्व शेतामध्ये सुद्धा पट्टा पद्धतीने लागवड केली आहे. तर या पट्टा पद्धतीबद्दल ते आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी घनश्याम भगवानजी भुरे, मुक्काम हिवरा, तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा. मोबाईल नंबर 9767762537. हिवरा या गावातील मी शेतकरी असून जवळपास 10 वर्षापासून मी BBF लागवड करतो आणि जर ज्या वर्षी मला BBF नाही जमलं तर मी पट्टा पद्धत लागवड करतो. आता BBF लागवड केली तर त्याचे फायदे खूप आहे, पण 2-3 वर्षाच्या अगोदर फक्त त्या सोयाबीनमध्ये एकच तास सोडत होतो. पण माझ्या लक्षात आलं की एक तास सोडल्यानंतर माझी नाही का गॅप पूर्ण बुजत होती. मी यावर्षी 2 तास सोडले आणि 2 तास सोडल्यामुळे याचा फायदा झाला आहे माझा मला की बियाणं खूप कमी लागतं. बियाणं कमी लागल्यानंतर जो आता ह्या वापसा झाला आहे त्याला कसं आहे, 2 तास सोडल्यामुळे मी काय केलं, मग मला BBF तर नव्हतं माझ्याकडे, मग मी त्याला डवऱ्याला दोरी बांधली आणि त्याची पूर्ण सारी काढली आहे. तर याच्यामध्ये माझा असा फायदा झाला, बियाणे कमी झालं आहे आणि जास्ती पाऊस आला तर माझं हे पूर्ण क्षेत्र निघून जाते आणि साईडच्या क्षेत्रामध्ये जो साधा प्लॉट आहे त्याचं पाणी निघत नाही.
पाणी. हां हां.
हा एक माझा निघत आहे पाणी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फवारणी करण्याला मला अडचण नाही आहे. बरेचसे शेतकऱ्याला काय होतं की ज्यावेळेस सोयाबीनची लागवड करतो तर एक सुरुवातीला 1-2 फवारण्या करतो आपण, त्यावेळेस व्यवस्थित राहते, पण तिसरी आणि चौथ्या वेळेस खूप अटॅक असते, अळीचा प्रादुर्भाव, त्यावेळेस फवारणी करायला शक्य होत नाही. तो इथून इझी शक्य होते. बियाणे कमी लागते, वापसाही चांगला होतं आणि हवा खूप मोकळी राहते. याच्यामुळे खूपच एकदम चांगला प्लॉट बसतो पूर्ण आणि शेतकऱ्यासाठी फायदेशीर आहे.
अच्छा, पण तुमचं अपेक्षित उत्पादन किती राहील?
जवळपास सर जसं की माझं 6 ते 7 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज होता, पण जेव्हापासून मी पट्टा पद्धत टाकली माझं ॲव्हरेज वाढला, माझं 2 क्विंटलला ॲव्हरेज वाढला आहे.
हां. अच्छा, तर हे आपण शेतकरी बंधूंना बघितलंच आहे की पट्टा पद्धतीचे काय फायदे आहे ते आमच्या घनश्याम भाऊ भुरे यांनी समजून सांगितलं आहे.
हो.
सोबतच आमचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक श्री चांदेवार साहेबसुद्धा आहे, ते सुद्धा आपल्याला या सोयाबीन पिकाविषयी मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपण या गावातील प्रगतशील शेतकरी घनश्यामभाऊ भुरे हे म्हणजे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत आणि हे तिन्ही हंगामामध्ये सोयाबीन घेतात आणि त्याचं बीजोत्पादन कार्यक्रम करतात. आपण यांना मध्ये आत्मांतर्गत एक सोयाबीनचं पीक प्रात्यक्षिक दिलं होतं आणि त्यामध्ये यांना किटमध्ये आपण यांना सल्फर दिलं होतं, पुन्हा बीज प्रक्रियेसाठी कन्सोर्शिया दिलं होतं, ट्रायकोडर्मा दिलं होतं. तर त्याचा ते पुरेपूर उपयोग करतात आणि त्यांना मार्गदर्शनामध्ये हे पिवळे चिकट सापळे पण दिले होते आपण त्यांना, काही निळे सापळे पण दिले होते. तर ते आज पण हे पिवळे चिकट सापळ्याचा वापर करतात. यामुळे जो आपल्या सोयाबीन पिकावर पांढरी माशी वगैरे असते तर ते या चिकट सापळ्यावर बसते आणि जो येलो when mosaic नावाचा या सोयाबीन पिकावर जो रोग येत असतो तर त्याचा प्रसारसुद्धा थांबवत असते. तसंच भाऊंनी आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक सूचना असेल की भाऊ आम्ही तुम्हाला सांगितलं आहे की जे सोयाबीन पिकावर खोड किडा म्हणून येते, खोड माशी म्हणाल त्यांना, तर त्याचा तुम्ही नियंत्रण कोणत्या पद्धतीने करत असता?
सगळ्यात सर पहिली गोष्ट अशी आहे की आपण नियंत्रण म्हटलं की बीज ट्रीटमेंट ज्याला म्हणतो आपण नाही का, सीड ट्रीटमेंट, ते खूप म्हणजे मोलाची आहे. बरेचसे लोक हे करत नाही, पण त्याच्यामुळे कसं होते, आपलं जर्मिनेशन चांगलं वाढते आणि सुरक्षित ठेवते 10-15 दिवसानंतर. आणि पहिल्या फवारणीमध्ये जसं लॅमडा सायलोथीन, थायमोथोक्झान अशी जर आपण जर घेतली तर त्याचा नक्कीच फायदा होऊन जातो याच्यामध्ये.
म्हणजे पीक लागवडीपासून किती दिवसांनी फवारणी करायला पाहिजे?
जवळपास 8, माझ्याच हिशोबानं 10 ते 12 दिवसामध्येच करायला पाहिजे.
10 ते 12 दिवसांनी.
10 ते 12 दिवसामध्येच, कारण ते अंडी असते, ते सुरुवातीच्या याच्यामध्ये अंडी टाकते असते. आणि आपण कसं आहे, ज्यावेळेस रोग आला त्यावेळेस नाही का फवारणी करतो, अटॅक करतो, तो आपल्याला होत नाही. आपल्याला अंडी मारणं जरुरी आहे याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीज प्रक्रिया आणि 15 दिवसानंतर हे फवारणीचं व्यवस्थापन, थायमिथॉक्झान प्लस एमला सायलोथ्रिन.
बरोबर. बरोबर. हो. प्लस लॅमडा सायलोथीन. हो.
आणि आपलं शेत पण हे तणमुक्त ठेवायला पाहिजे आपण आणि बीज प्रक्रियासुद्धा करायला पाहिजे.
बरोबर, बरोबर. हो. करायला पाहिजे.
तर हा असा सर्व शेतकरी बांधवांपर्यंत एक प्रगतशील आमचे शेतकरी घनश्यामभाऊ भुरे यांनी संदेश दिलेला आहे. आपला मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद भाऊ. असंच आपण समोर प्रगती करत राहावे आणि आपल्या शेतीमध्ये विकास करावा अशी आमची इच्छा आहे.
मी शेतकऱ्यांना एवढं सांगू शकतो की सुरुवातीला खूप खर्च करण्यापेक्षा जैविकवरती घ्यायला पाहिजे.
धन्यवाद.
जसं की आता तुमच्या माझ्या शेतामध्ये तुम्हाला दिसत आहे, हे एक जे पिवळे सापळ्यानीवाला, याच्यामध्ये कसं असते, आपण एकरी 10 जर लावलं तर आपला 50% ऑलरेडी खर्च कमीच होतो. कारण त्याच्यामध्ये पिवळ्यामध्ये काय होते, पांढरी माशीचा अटॅक असते, ते त्याला चिपकते आणि याच्यामध्ये थ्रिप्स असते आणि हे थ्रिप्ससुद्धा याच्यामध्ये होऊन जाते त्याच्यामध्ये.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
धन्यवाद सर.